अहम ब्रह्मास्मी ते एका तत्वाला ब्रह्मचैतन्य सिद्ध करतं. आणि मग 25 तत्वाच्या ज्ञानाने, 25 पदार्थाच्या ज्ञानाने आम्हाला कसा मोक्ष होईल, आम्हाला तो राम कसा भेटेल. पुढं न्याय वैशेषिक शास्त्र तुम्हा आम्हाला 9 द्रव्य शिकवतं. त्या 9 द्रव्याचं ज्ञान आणि 21 दुःखाचा नाश म्हणजे तुम्हा आम्हाला मोक्ष आत्माराम भेटला. 21 दुःखामध्ये 2 दुःख प्रामुख्यानं सांगितलेले आहे, एक सुख आणि एक श्रोत्रिय दुःख. या दोन, श्रोत्रिय हा आकाशाचा गुणधर्म आहे आणि सुख, सुखाचा तुम्ही म्हणाल सुख हे दुःख कसं, सुख हे विषय अधीन आहे. सुख हे कसं आहे, विषया अधीन आहे. विषयापासून सुख तुम्हाला आम्हाला प्राप्त होतं. असू द्या, आपल्याला त्याचं लय गबाळात जायचं नाही, परत काय होतं पांगलं का मग लय लांबच चालत. मग सांख्यशास्त्र, न्यायशास्त्र व न्याय आणि वैशेषिक शास्त्र तुम्हा आम्हाला 9 तत्व शिकवतं. त्याच्या पुढे गेलं की पतंजली योग आहे. पतंजली योग तुम्हा आम्हाला एक तत्व शिकवतं. पतंजलीचे मला वाटतं 555 आसनं आहे, पतंजलीचे 555 योग आहे. ते योग तुम्हा आम्हाला एक तत्व शिकवतं. कोणतं एक तत्व शिकवतं? आत्मतत्व. पण त्याच्यात सुद्धा घोणाट आहे आप्पा महाराज. त्याच्यात काय घोणाट आहे? तुम्हाला त्या आत्मारामाला जाणून घ्यायचं असेल डोळे झाकावे लागतील, कुंडलिनी जागृत करावी लागते, समाधी अवस्था लावावी लागते, त्यावेळेस तुम्हाला त्या ब्रह्मतत्वाचं ज्ञान होतं. मग अहो इतका सोपा ज्ञानाने इतका सोपा भगवंत आहे. गुरुवर्य स्वामीजी पाठामध्ये सांगतात, महाराज ज्ञानाने भगवंत किती सोपा आहे, फुलकूच करायला जितका वेळ लागतो का तितक्या वेळात तुम्हाला आम्हाला भगवंत भेटतो, आत्मा राम भेटतो. तो राम जर तुम्हाला आम्हाला प्राप्त करायचा असेल तर ज्ञान सुद्धा संपादन करा. आपण म्हणतो आमची बरी साधी भोळी भक्ती, साधी भोळी भक्ती चालत नाही. आता एक ते नवीन फॅड निघलं, एक लोटा जलन साऱ्या समस्या का हल. महादेवावरती एक तांब्याभर पाणी टाकलं का, माता माऊल्यांची क्षमा मागून बोलतो, ते कारण की आता महादेवाच्या मंदिरात लय आता चांगली गोष्ट आहे, जात जावा महादेवाच्या मंदिरात, पण भगवान शिवजी इतके सोपे का हो? मला सांगा, जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांकडे पाहून आपण शिवाची आराधना करतो, भक्ती करतो, बरोबर का नाही? मग जनार्दन स्वामींची तपोभूमी काय? अंदरसूल. किती वर्ष तप केलं? 12 वर्ष. मग हे एक लोटा जलम पुऱ्या समस्या का हाल महाराजांना माहिती नव्हतं का? सोपं आहे ना हो. आपण ज्यांच्याकडे परमार्थ शिकलो, ज्यांच्याकडे पाहून आपण परमार्थ करतो, ते तपस्वी साधू होऊन गेले. त्यांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं, अरे बाबांनो परमार्थ करा, भगवंताचं नामचिंतन करा, साधना करा. आपण जातो तांदूळ, एवढंच नाही. त्या दिवशी वैजापूरला गेलो महाराज, आमच्या घरी सुद्धा ते पशुपतीचं चालू आहे. वैजापूरला गेलो, सगळं सामान सगळं घेतलं. म्हटलं आता चला घरी, आमच्या मंडळी होत्या आमच्या, म्हणजे नाही आम्हाला कपड्याच्या दुकानात जायचं. म्हणलं चला. गेलो, पांढरी साडी घेतली. तिला म्हणलं अरे मी आहे ना. नाही म्हणे ते विठाला विठाला
विठाला.
ते पशुपतीचे सोमवार चालू आहे, त्याला पांढरे वस्त्र लागतं, बरोबर आहे. पण हे तुम्हाला सांगतो, ब्रह्मचैतन्य किंवा भगवंत हा बाह्य स्वरूपानं प्राप्त होणारा विषय आहे की आंतर स्वरूपानं प्राप्त होणार आहे?
अंतरस्वरूप.
भगवंताला शरीर समर्पित करावं लागतं की अंतकरण?
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची.
देव सोयरा सोयरा,
देव सोयरा सोयरा,
देव सोयरा सोयरा,
देव सोयरा सोयरा,
देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा, देव सोयरा दिनाचा, देव सोयरा दिनाचा,
देव सोयरा सोयरा, देव सोयरा दिनाचा, देव सोयरा दिनाचा, दिनाचा.
अंतरीची घेतो जोडी आणि देव सोयर, अंतरीची गोडी. भगवंत हा अंतकरणाचा विषय आहे. मग शिवालयामध्ये जायचं, भगवान शिवाच्या मंदिरामध्ये जायचं, मग वस्त्रे पांढरेच लागते असा काही नियम आहे का? आपलं अंतकरण शुद्ध लागतं, पण आपण ते नाही, आपण बाह्यरंगाने परमार्थ करतो. म्हणून आता ते जाऊ द्या, आपल्याला त्या विषयावर जास्त बोलायचं नाही. पतंजली योगामध्ये तुम्हा आम्हाला एका तत्वाचं ज्ञान करून देतो, पण त्याच्यासाठी डोळे झाकावे लागतात, समाधी लावावी लागते आणि समाधी लावल्यानंतर त्या एका तत्वाचं ज्ञान होतं. पण उत्तर मीमांसा नावाचं एक शास्त्र आहे 6व्या क्रमांकाचं. तुम्ही म्हणाल महाराज पूर्वमीमांसा, पूर्वमीमांसा ही अंतकरण शुद्धीचं साधन आहे, कर्मकांड आहे. कर्मकांडामध्ये खूप झंझटी आहे. तुम्हाला सांगतो कर्मकांडामध्ये किती झंझटी आहे. साधं एखाद्या भगवंताला जल समर्पित करण्यासाठी सुद्धा मोजमापन सांगितलेलं आहे. एखादं एक मला ती आता कथा आठवना, मंत्र बदलला की देवता बदलते, मंत्र बदलला की अवस्था बदलते आणि त्याचं फळ सुद्धा बदलतं. म्हणून कर्मकांड म्हणजे पूर्वमीमांसा हे कर्मकांड अंतकरण शुद्धीचं साधन आहे. पण उत्तर मीमांसा म्हणजे वेदांत, याच दोही याच डोळा भोगुमुक्तीचा सोहळा. उत्तर मीमांसा तुम्हा आम्हाला 6व्या क्रमांकाचं शास्त्र आहे आणि हे शास्त्र तुम्हा आम्हाला आपल्या स्वतःमध्ये असणाऱ्या आत्मरामाची जाणीव करून देतं. विठ्ठल. म्हणून गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे. आपला मुद्दा दुसरा संपला, बरोबर. इथं चालू होतं कीर्तन, हा म्हणजे मला मध्ये मध्ये टच करीत चला.
गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे, कारण की अनेक किचकट प्रक्रिया याच्यामध्ये आल्या. आणि तिसरा मुद्दा, गुरु हे कृपाळू पाहिजे. गुरुगंज ब्रह्मनिष्ठ आहे, गुरुगंज शास्त्र संपन्न आहे, पण गुरुला वाटतच नाही आपल्या शिष्याचा उद्धार व्हावा. शिष्याचा जर उद्धार झाला, शिष्याला जर वैराग्य प्राप्त झालं तर मग आपली दुकान कशी चालायची? गुरु हातचा राखून काही काही गुरु मंत्र देतात. गुरुवर्य नारायणगिरी महाराज होते. अगोदर आपण जर गेलो ना तारखी संदर्भात, या आले का, अरे कशाला लागन तितकं बोलून घ्यायचे आणि आम्ही येऊ आणि एकच गवळण म्हणून. पण आल्यानंतर 4-4 तास कीर्तन करायचे, तुम्हा आम्हाला उपदेश करायचे. पण आपल्या त्यावेळेस ते आपल्याला घेता आलं नाही, आपलं कुठंतरी भाग्य कमी पडलं म्हणावं. म्हणून गुरु हे कृपाळू पाहिजे. गुरुच्या अंतकरणामध्ये सुद्धा अशी वृत्ती पाहिजे की माझ्या शिष्याचं काय झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे, माझ्या शिष्याचा उद्धार झाला पाहिजे. म्हणून गुरु हे शास्त्र संपन्न पाहिजे, गुरु हे कृपाळू पाहिजे. आणि गुरु शास्त्र संपन्न का पाहिजे? वेदांत शास्त्राचं अध्ययन करत असताना विचारचंद्रोदय आहे, विचारसागर आहे, वृत्तिप्रभाकर आहे, तत्वानुसंधान आहे, भांडारकर आहे, यांचे काही काही प्रापंचिक शब्द आहे आणि ते प्रापंचिक पारिभाषिक शब्दांचा काही आपल्याला संस्कार नसतात, बरोबर आहे ना? संगती लावत चला. अगोदर माझ्यात सत्स्वरूपानं असणारी जी चेतना आहे, जे आत्मा आहे, जो आत्मा राम आहे, तो आत्मा राम कसा आहे हे जाणून घेण्यासाठी गुरुच्या सानिध्य, आयम आत्मा ब्रह्म हे जाणून घेण्यासाठी गुरु सानिध्यामध्ये तत्वमशी महावाक्याचा उपदेश, तत्वमशी महावाक्याचा उपदेश घेतल्यानंतर वृत्ती अहम ब्रह्मास्मी, आणि ज्यावेळेस अहम ब्रह्मास्मी वृत्ती होते त्यावेळेस अहम ब्रह्मास्मी वृत्ती झाल्यानंतर चौथा महावाक्य आहे प्रज्ञानम ब्रह्म, म्हणजे सर्वाभूती पाहे एक वासुदेव. मला सांगा, नाथ महाराजांनी काशीचं पाणी गाढवाला पाजलं, खरंय की? आपण काय म्हणतो, नाथ महाराजांनी काशीचं पाणी गाढवाला पाजलं होतं. अहो वेदाचा तो अर्थ अम्माशीचा ठावा असं साधू संतांनी म्हणावं, आणि ते नाथ महाराज काशीचं पाणी गाढवाला कसं पाजतील? पाजतील का? पण त्या गाढवात सुद्धा राम पाहिला नाथ महाराजांनी. आपल्याला माणसात राम दिसा. विठ्ठल
विठ्ठला
तुकोबारायांनी सुद्धा म्हणावं वृक्षवल्ली आम्हा सोयरे, त्या वृक्षवल्ल्यामध्ये पक्षामध्ये राम पाहावं आपण माणसात. खऱ्या अर्थानं भगवान प्रभू रामचंद्रजींची रामनवमी म्हणजे नुसतं कथेचं उच्चारण नाही. मी थोडासा वेगळा सांगणार माणूस आहे. रामायण ऐकणं बदल पाहिजे, बदल. परमार्थामध्ये बदल नसला ना तो परमार्थच नाही. विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
जगद्गुरु तुकोबारायांकडे पाहून तुम्ही आम्ही परमार्थ करतो, बरोबर का नाही? तुकोबारायांच्या गाथ्याकडे पाहून तुम्ही आम्ही परमार्थ करतो. तुकोबारायांचा गाथा उचका, गाथ्यात सुद्धा परिवर्तन दिसल तुम्हा आम्हाला. तुकोबारायांनी सुरुवातीला अगोदर तुम्हा आम्हाला अरे या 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 परमार्थ करण्यासाठी प्रवृत्त व्हा, लोकांना जागृत करण्याचं कार्य केलं जगद्गुरु तुकोबाराय. बुडत असे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या. जगद्गुरु तुकोबारायांनी म्हणा या रे या रे लहान थोर, या परमार्थ करू. ऐका ना लोक, तुकोबरायांना संताप आला, मी इतका कळकळून लोकांना बोलवतो तरी लोक परमार्थासाठी प्रवृत्त होत नाही, येत नाही. तुकोबरायांनी बऱ्याचशा ठिकाणी शिव्या दिल्या. आता व्यासपीठावरून सांगू नये, नाही तर दोन चार शिव्या सांगितल्या असत्या. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
गाथा उचका गाथ्यामध्ये तुकोबरायांच्या शिव्या सुद्धा सापडतील का? वैतागून शिव्या दिल्या. पण परत जगद्गुरु तुकोबाराय एकांतामध्ये भजनाला गेले आणि एकांतात जगद्गुरु तुकोबाराय भजन करू लागले. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबरायांना कळालं, अरे काय या लौकिकाच्या पाठीमागे लागता, खरा आनंद तर एकांतामध्ये. तो का म्हणे आम्हा एकांताचा वास, तो का म्हणे आम्हा एकांताचा वास,
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास,
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास,
एकांताचा वास,
तो का म्हणे आम्हा एकांताचा वास, तो का म्हणे आम्हा एकांताचा वास.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आता एकांताचा वास.
तुका म्हणे
ब्रह्मे ब्रह्मरस सेवू, ब्रह्मे ब्रह्मरस सेवू, तो का म्हणे आम्हा एकांताचा वास, तो का म्हणे आम्हा एकांताचा वास.
ब्रह्मे रस सेवो सदा, रस सेवो सदा,
ब्रह्मे ब्रह्मरस ब्रह्मे ब्रह्मरस सेवू आम्ही, म्हणे आम्हा एकांताचा वास,
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास. शेवट तुकोबरायांनी काय सांगितलं, आम्हाला एकांत पाहिजे, एकांतामध्ये भगवंत भेटतो. अहो आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावय. या संत मंडळी वैकुंठामध्ये यांचं वास्तव्य आहे, पण मृत्यू लोकामध्ये कशासाठी आले तर तुमच्या आमच्या उद्धारासाठी आले. पण आपण त्या गोष्टी लक्षात घेत नाही. मला सांगा, जगद्गुरु तुकोबरायांची 64 लाखाची का 65 लाखाची त्यावेळेसची प्रॉपर्टी होती. मी काय नव्हतो त्यावेळेस, पण एवढी सगळी तुकोबरायांनी दान केली आणि परमार्थ केला. एवढंच नाही, तुम्हा आम्हाला कळावं, मानवी शरीरामध्ये आल्यानंतर तीन मूलभूत गरजा आहे, या गरजेच्या पलीकडे जाऊन सुद्धा परमार्थ करता येतो. विठ्ठल
विठ्ठला.
कोणत्या कोणत्या गरजा आहे व मूलभूत तीन गरजा कोणत्या आहे माणसाच्या?
अन्न वस्त्र निवारा.
अन्न, वस्त्र आणि निवारा. आता एक चौथी गरज निर्माण झालेली. आपल्याला काय करायचं? विठ्ठल विठ्ठल सुद्धा परमार्थ करून घेतला. तुम्हाला तुमच्या आमच्या जीवनामध्ये तीन गरजा महत्वाच्या आहे ना, अन्न, वस्त्र, निवारा. तुकोबरायांचं प्रमाण आहे, दुष्काळी आटिले, द्रव्य नेला मान, पत्नी एका अन्न अन्न करिता मेली.
द्रव्य
मग पत्नी अन्न अन्न करता मेली, त्या अर्थी तिथं अन्नाचा, आपल्या अन्नाचं नाही खायचा. विठ्ठल विठ्ठल.
पत्नी एक अन्न अन्न करता गेली, म्हणजे त्या ठिकाणी अन्नाचा अभाव होता, म्हणजे धान्य कमी होतं, एक अन्न अन्न करता, तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचा परमार्थ टोकाचा होता. पुढे जाऊन पहा, वस्त्र तुकोबारायांची परीक्षा घेण्यासाठी जगाची मालकीन रुक्मिणी माता ज्यावेळेस मृत्यू लोकामध्ये आल्या त्यावेळेस मासाहेब जिजाऊ स्नान करत होत्या आणि जगाच्या मालकिनीनं रुक्मिणी मातेनं तुकोबारायांना वस्त्रदान मागावं आणि वस्त्रदान मागितल्यानंतर तुकोबारायांनी त्या न्हाणीवरती असलेली जिजामातेचं एकच साडी एकच पात्र त्या रुक्मिणी मातेला दान करावं आणि तुकोबारायांनी भजनाला निघून जावं. हा सगळा दृष्टांत तुम्ही आम्ही अनेक वेळेस ऐकलेला आहे. म्हणजे वस्त्राचा सुद्धा अभाव होता, अन्नाचा अभाव आहे, वस्त्राचा अभाव आहे, निवाऱ्याचा सुद्धा अभाव. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर ठाके, जाऊ भिके पुढे कुत्री कुत्री ज्या अर्थी घर राखतात त्या अर्थी घराला दार चांगल्या कड्या कुलपा पक्के आहे, पक्के आहे.
घर
वा विठ्ठल विठ्ठल.
चला चला.
या तीन अवस्थेच्या पलीकडे जाऊन परमार्थ तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला शिकवला, पण आपल्याला तो कळाला नाही. आपण कथात्मक परमार्थ जास्त करतो. माफी मागून बोलतो, आपल्याला गोष्टी लय आवडत. इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या रामायण पाठ, प्रत्येकाच्या पाठ मुखोद्गत आहे. तुम्हाला सांगतो, भगवान प्रभू रामचंद्रजी कोणाचे पुत्र आहे सगळ्यांना माहिती आहे. भगवान प्रभू रामचंद्रजींना किती वर्षाचा वनवास होता? भगवान प्रभू रामचंद्रजींनी अहिल्याचा उद्धार केला, ती अहिल्या कोण होती सगळ्यांना माहिती आहे. शबरी माता कुणाच्या आश्रमात होती? म्हणून परमार्थ हा कथात्मक नसून तिचा त्याग करून परमार्थ करून दाखवला नाथ महाराजांनी. नाथ महाराजांची संपत्ती काय आता वेगळं सांगायचं काम नाही. दररोज मला वाटतं तिथं काही सव्वा पोतं का काही पुरण शिजायचं नाही, आपण तर काही नव्हतो तिथं. पण नाथ महाराजांची संपत्ती खूप बलाढ्य संपत्ती, त्या संपत्तीत सुद्धा नाथ महाराजांनी परमार्थ केला. केला का नाही केला? नामदेव महाराजांनी सुद्धा केळीवर नारळी, घरचंद्रमौळी, जाणत असे राळी नाम याची, गरिबीमध्ये परमार्थ नाथ महाराजांनी. आणि महावैष्णव ज्ञानोबारायांनी अहो या समाजाला धुतकारून लावावं तरी सुद्धा परमार्थ केला. अहो भिक्षा नाही मिळू दिली नाथ महाराजांना मधुकरी. आता ज्ञानोबारायांची समाधीचं दर्शन घेतलं तेव्हा तुम्ही प्रसन्न झालो, पुनीत झालो, आणि त्याच नाथ महाराजांचा लोकांना विटाळ होतो होत होता का नव्हता? तरी सुद्धा परमार्थ टोकाचा. आपल्याकडे सगळं अनुकूल आहे पण आपल्याकडे परमार्थ नाही. का? कारण आपल्याकडे वैराग्य नाही. विठ्ठल पुत्र नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा राजा नाही, आणि भगवान रामप्रभू सारखे दैवत नाही. काय शांतता. भगवान प्रभू रामचंद्र एक पत्नी एक पत्नी. हे जे ब्रह्म आहे ना, हे ब्रह्म, हे विरळ स्वरूपाचं ब्रह्म, तेच भगवान प्रभू रामचंद्रजींच्या रूपानं सगुण रूप निर्गुण स्वरूपाचं ब्रह्म चैतन्य सगुण स्वरूपाला आलं होतं. आपल्याला आता जन्माकडे जायचं म्हणून थोडासा विषय बदलून घेतला. विठ्ठल.
भगवान प्रभू रामचंद्रजींचा त्यावेळेस ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस लोक साक्षी होते. आणि त्यावेळेस ज्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्रजी 14 वर्षाचा वनवास भोगून वापस आले आणि ज्यावेळेस राज्य अभिषेक झाला त्यावेळेसचे लोक, सत्ययुगामधले लोक त्या सोहळ्याला साक्षीदार होते. आपलं सुद्धा परम भाग्य आहे, आपण सुद्धा रामराज्य ज्यावेळेस निर्माण झालं त्यावेळेला साक्षीदार होतो. तुम्ही म्हणाल महाराज कसं? आठवा तुम्ही 22 जानेवारी विठ्ठल त्या सोहळ्याचे साक्षीदार आहे. पण आपण म्हणतो आपल्याला काय चढ जातील लोक काय त्याला आपलं काय अजून लय राहिला. परमार्थ हा तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. आपण तुम्हाला एक सोपं गणित सांगतो. आपण परमार्थासाठी तर जाऊ द्या, फार लांबची गोष्ट आहे. कधीतरी स्वतःसाठी आपण किती जगलो हे विचार. परमार्थ, भगवंताचं भजन, कीर्तन, नामचिंतन हा विषय फार लांब राहिला. तुम्ही स्वतःसाठी किती जगले विचार कधीतरी स्वतःला. उदाहरणार्थ तुम्हाला त्याची संगती लावून देतो. वयाच्या 20 वर्षापर्यंत तुम्हाला आम्हाला काही कळत नव्हतं, बालपण होतं. 20 वर्षाचा झाला लगेच आपल्या गळ्यात माळ टाकली. कोण म्हणलं घंटी बांधून दिली, त्याला विठ्ठल माळ टाकली म्हणजे आपला विवाह करून दिला. 20 वर्षामध्ये मी तुम्हाला 100 वर्षाचं गणित सांगू शकतो. 20 वर्षामध्ये आपला विवाह लावून दिला. मग 5 वर्ष आपले त्या बाईचे नुसत्या नखऱ्यातच गेले. आता विवाह झाल्या म्हणल्यानंतर 5 वर्ष ती सांगा पावडर संपली चालला गावात, लिपस्टिक संपली चालला गावात, अमकं झालं चालला गावात, बाईच्या नुसता धाका 5 वर्ष. 5 वर्षानंतर त्या विषयापासून त्याची वृत्ती बाजूला व्हायचा उशीर का लगेच एक छोटस बाळ घरात येतंय. मग काय गोड बाळ आहे, काय सुंदर बाळ आहे. त्या बाळाचे लाड पुरवता पुरवता 5 वर्ष गेले. पहिले 20 आणि हे 5 आणि 5 किती गेले? हा 10 30 वर्ष गेले. राहिले किती? 70 वर्ष राहिले. त्या 70 वर्षाचा तुम्हाला परत हिशोब लावून देतो. त्यातले 50 वर्ष तुमचे नेले रात्रीने, ते अर्धे अर्ध रात्रीनं नेलं म्हणजे 30 आणि 50 किती झाले? 80. आता किती राहिले? 20 राहिले. त्या 20 मध्ये सुद्धा तुमचे 5 वर्ष नुसते पोराला सोयरीक पाहणे. तुम्हाला आता मीच तुम्हाला सांगतो, मला कार्यक्रम असला तर मी धोतर नेसतो. काही गोष्टी कट करते ना तुम्ही?
हा, कट कर.
हा विठ्ठल, कारण यंदा संक्रांत बाबा लोकांवर तर मला मानलं तर या देहाला मानलं, मला नाही.
नाही नाही.
मला मानाल कसे तुम्ही? तुम्ही आणि मी एक आहे, पण आपल्याला भेद निर्माण करण्याची सवय लागली.
घरी असो.
आपण स्वतःला ओळखू शकत नाही.
हा,
आपल्याला राम जाणून घ्यायचं ना, अगोदर त्या रामाचं नुसतं भजन करावं लागतं. आणि ज्या वेळेस आपण नित्य नित्य त्या रामाचं भजन करू त्यावेळेस आपल्यामध्ये असणारं जे चैतन्य स्वरूप आहे ते स्वतः रामाचाच अंश आहे.
त्यांना श्राद्ध आहे आता. तुला श्राद्ध आहे त्या दिवशी.
मग हा विषय ज्या वेळेस नाथ महाराजांच्या लक्षात आला, तोच विषय नाथ महाराजांनी तुम्हा आम्हाला कळण्यासाठी अभंगाच्या प्रथम चरणात सांगितलं.
राम राम म्हणता वाचे, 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 राम राम राम
होय साचे, साचं म्हणजे खरं. त्या भगवान प्रभू रामचंद्रजींचं नित्य भजन केलं तर तुम्ही स्वतः खरोखर राम होता. हे माझे शब्द नाही, नाथ महाराजांचे शब्द आहे. नाथ महाराज मग आतापर्यंत जे सांगितलं ती प्रक्रिया जीवनामध्ये आत्मसात केली तर तुम्ही काय व्हाल? राम व्हाल. आणि ते भगवान प्रभू रामचंद्रजी निर्गुण स्वरूपाचं असणारे जे ब्रह्मचैतन्य आहे ते सगुण स्वरूपाला आलं. भगवंताच्या अवताराचे दोन कारण तुमच्या समोर मी ठेवतो. भगवंताच्या अवताराचे दोन कारण तुमच्या समोर मी ठेवतो. आपण लगेच जन्माकडे जाणार आहे. भगवंताला या मृत्यू लोकामध्ये अवतार का घ्यावा लागला? भगवान विष्णू आपल्या शेषशय्येवरती पहुडलेले होते. लक्ष्मी माता त्यांच्या चरणाची सेवा करत होत्या आणि लक्ष्मी मातानं पाहिलं हे भगवान प्रभू राम, भगवान विष्णू भगवंत राजसकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, इतके सुंदर भगवंत. या भगवंताच्या चरणाची आपण सेवा करतो, पण आपले हात कठोर आहे. इतकं प्रेम पत्नीचं पतीविषयी पाहिजे. आता नाही राहिलं तो भाग द्या सोडून कचरू महाराज. विठाल लक्ष्मी मातेनं विचार केला, आपले हात कठोर आहे, भगवंताचे पाय मऊ आहे. आपण जर या भगवंताचे पाय आपल्या हाताने चेपले ना, भगवंताला नक्की यापासून काय होईल, दुःख निर्माण होईल. मग लक्ष्मी मातेनं काय केलं, आपल्या पाया भगवंताच्या पायापासून 1 फूट उंचीवरती चरणाची सेवा करायला सुरुवात केली. भगवंतानं सांगितलं, लक्ष्मी अगं पाय खाली आहे, 1 फूट वरती तू सेवा करती. तर लक्ष्मी मातेनं सांगावं, प्रभू बरोबर आहे, तुमचे पाय कोमल आहे हो, माझे हात कठोर आहे, माझ्या या हातानं तुमच्या पायाला दुःख होईल, वेदना होतील, म्हणून मी वरती हात ठेवून तुमची सेवा करते. भगवंतानं विनंती करावी, लक्ष्मी माता ऐकत नव्हती. लक्ष्मी माता म्हणायची, नाही हो प्रभू, तुमच्याविषयी माझ्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे, म्हणून मला तुम्हाला दुःख व्हावं अशी अजिबात इच्छा नाही. भगवंतानं भगवंताच्या द्वारावरती उभे असणारे जय आणि विजय त्या दोघांना आवाज दिला आणि मध्ये बोलावून घेतलं. मध्ये बोलावलं आणि जय आणि विजयला सांगितलं, जोरात तुमच्या हातामध्ये असणाऱ्या त्या गदेचा प्रहार माझ्या मस्तकावरती करा. लक्ष्मी मातेने हात जोडले. भगवंत लोण्यापेक्षाही मऊ आहे आणि कठोरापेक्षाही कठोर आहे, कारण भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारितो. भगवंत मऊ पण आहे आणि कठोर पण आहे. जय विजय परत द्वारावरती गेले आणि भगवंतानं सांगितलं जय विजयला, जोपर्यंत मी आज्ञा देत नाही तोपर्यंत कुणालाच आतमध्ये येऊ द्यायचं नाही. जय आणि विजय द्वारावरती उभे राहिले आणि तेवढ्यात सनत कुमार आले. सनत कुमार म्हणजे 5-5 वर्षांचे बालक, ते आजही कुमार अवस्थेमध्येच आहे. द्वारामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला भगवंताचा दर्शनाचा लाभ पाहिजे, आम्हाला दर्शनाला जायचं. जय विजयनं हात जोडले आणि सांगितलं, भगवान आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, भगवंताचे आदेश आहे, जोपर्यंत मी आज्ञा करत नाही तोपर्यंत कुणालाही मध्ये जाऊ द्यायचं नाही. त्यावेळेस सनत कुमारांना राग आला. रागाच्या भरात सनत कुमारांनी त्या जय आणि विजयला शाप दिला, सांगितलं तुम्ही आम्हाला भगवंताच्या दर्शनासाठी बाधा निर्माण करताना जा, मृत्यू लोकामध्ये तुम्हाला राक्षस योनीमध्ये जन्म प्राप्त होईल. जय आणि विजयनं हात जोडले, मुनिवर काही चुकला असेल तर पदरात घ्या, पण शाप देऊ नका. ह्या सगळा गोंधळ ऐकत असताना भगवंत शेष शयनावरून उठले आणि द्वारामध्ये आले आणि सांगितलं, आता सनत कुमारांची वाणी आहे ती खोटी ठरणार नाही, पण तुमच्या उद्धारासाठी मी स्वतः अवतार घेईन. पहिले जे दोन सनत कुमार जय आणि विजय पहिले राक्षस योनीला प्राप्त झाले, ते म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. हिरण्याक्षाच्या उद्धारासाठी भगवंतानं वराह अवतार घेतला, हिरण्यकश्यपूच्या उद्धारासाठी भगवंतानं नरसिंह अवतार घेतला. दुसरा अवतार आहे कंस आणि शिशुपाल, भगवान गोपाल श्रीकृष्णानं त्यासाठी अवतार घेतला. आणि आता भगवान प्रभू रामचंद्रजी रावण आणि कुंभकर्णाच्या उद्धारासाठी आले. हा हे झालं हे एक कारण. जय आणि विजयच्या उद्धारासाठी भगवंतांना अवतार घेतला. भगवान प्रभू रामचंद्रजी परत अवताराला कशासाठी आले? दुसरं कारण तुम्हाला मी सांगेन. एक श्रावण बाळ नावाचं बाळ या मृत्यू लोकामध्ये होऊन गेलं. श्रावण बाळाचे आई वडील कसे होते? दोनही डोळ्यांना अंध होते. आणि अंध असणाऱ्या आई वडिलाने आपल्या बाळाजवळ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, मी म्हणलं गुळच घेऊन गेला काय काय, लहान पोरं गोड घासाची राहते. विठ्ठल. पण खरं सांगू का महाराज, तुम्ही या दोन चार लोकांनी एवढे सगळे टाळकरी निर्माण केले. वैजापूर तालुक्यामध्ये असे बोटावर मोजण्या इतके गाव आहे की त्या गावामध्ये दररोजचा हरिपाठ चालू आहे, नाही तर हरिपाठ आता बंद झाला. काही काही गावामध्ये भजनच बंद झालं एकादशीच.